पद्धतीनं मित्रांनो, आम्हाला फक्त शहरी भागातले प्रश्न माहिती नाहीत, आम्हाला शहरातलेही प्रश्न माहिती आहेत, ग्रामीण भागातले देखील प्रश्न माहिती आहेत आणि दोन्ही प्रश्नाची सांगड कशी घालायची हा अनुभव आम्हाला सगळ्यांना आहे. त्याकरता आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करत असताना महायुतीचे जास्तीत जास्त खासदार त्या ठिकाणी पाठवायचे. त्याच्यात माझ्या पिंपरी चिंचवडनी मागं राहू नये, त्याच्यात माझ्या भोसरीनं मागं राहू नये. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला सांगायचंय, गंमत जम्मत करण्याचा प्रयत्न करू नका. शेवटी काही गोष्टी केल्या तर लगेच कळतात कुणी गंमत जम्मत केली. तुम्ही गंमत जम्मत केली तर मी तुमचा बंदोबस्त करीन, तसा माझ्यावर वेळ येऊन देऊ नका. त्याच्यामधनं आपण मॅच फिक्सिंग करायचं नाही, आपण इमान एतबारे काम करायचं. परवा अण्णाच्या मुलीचं लग्न होतं, अण्णांनी सांगितलं होतं बनसोडे आमदारांनी, दादा कुठल्याही परिस्थितीत आलं पाहिजे. एचएच्या ग्राउंडवर लग्न घेतलं होतं बाबांनी. मी 10-11 वाजता गेलो, तिथं नेमका श्रीरंग अप्पा बारणेच्या विरोधी असणारा उमेदवार बसलाच होता की दादा कधी येत आहेत. त्याने बरोबर डाव साधला. मी आलो की ते माझ्या पाया पडला. म्हणजे काय रे? नाही नाही काही नाही दादा, दर्शन घेतो. लगेच फोटो काढले, ते फोटो व्हायरल केले. मित्रांनो, हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. माझा 100% पाठिंबा भोसरीमध्ये तिथं शिवाजीराव आढळराव पाटलांना आहे आणि चिंचवड आणि पिंपरीमध्ये श्रीरंग अप्पा बारणेलाच आहे. त्यामध्ये कुणी ते फोटो व्हायरल केले म्हणून गडबडून जाऊ नका. जो आपल्या बरोबर असेल तोपर्यंत आपण त्याला साथ देऊ. ज्यांनी आपली साथ सोडली त्याचं त्याला लखलाभ, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये गडबड करता कामा नये. मला मतदार बंधू भगिनींना पण विनंती करायची.